आपण बघतोय की आपल्या राज्यामध्ये भीषण अशी पूर परिस्थिती तयार झालेली आहे. म्हणजे कधी नव्हते जो भाग कधीही पूर परिस्थितीसाठी ओळखला जात नव्हता अशा भागामध्ये अचानक पूर आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतोय, मराठवाडा आहे, खानदेश आहे, विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, सर्वत्र पूर परिस्थिती आहे. तर या संदर्भात आता जी चर्चा सुरू आहे की MPSCचा पेपर 28 सप्टेंबरचा पुढे जाईल का किंवा DMRचे जर राहिलेले पेपर आहेत ते पुढे जाऊ शकतील का. आता पहिल्यांदा आपण शक्यता बघूयात काय काय आहेत ते आणि त्यानंतर एक अंदाज लावूयात काय होऊ शकतं ते, बरोबर आहे. तर पहिली शक्यता बघा की अशी परीक्षा पुढे जाऊ शकते का, तर नैसर्गिक आपत्ती जर असेल तर या ठिकाणी राज्य शासनानं जर MPSC आयोगाकडे या ठिकाणी तशा प्रकारची मागणी विनंती काय केली तर MPSC आयोग ही परीक्षा पुढे ढकलू शकतो. कधी? नैसर्गिक आपत्ती, जसं की आपण कोरोनाच्या परिस्थितीमध्ये बघितलेलं होतं की MPSC पेपर पुढे ढकललेला आहे. आता ह्यामध्ये आपण पुढचा मुद्दा बघूयात की दुसरी काय स्थिती बघा, पूर परिस्थितीला जोड म्हणून काय झालं की 25 ते 29 ह्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा कुठं रेड अलर्ट कुठं येलो अलर्ट दिलेला आहे जो महाराष्ट्राच्या बहुतांश भागावरती आहे आणि त्यानुसार पाऊस जर प्रिडिक्टेबल व्हायलाच लागला 25, 26ला किंवा 27ला तर इम्पॉसिबल आहे पोरांना पेपरला जाणं, हे खरोखर अशक्य गोष्ट आहे. तुम्हाला म्हणजे गंमत वाटत असेल पूर परिस्थितीचं स्वतःच्या डोळ्यानं मी या ठिकाणी जे झालेलं सेना दारपळ वगैरे जे मुद्दे आहेत ते पाहतोय, पाहिलेले आहेत या ठिकाणी, त्याच्यामुळे हे पॉसिबलच नाही, हे पहिली गोष्ट लक्षात घ्या. आणि आता जर आपण पाहायचं झालं तर जर MPSCचा पेपर पुढे जाऊ शकतो तर DMR वगैरे ते पेपर पुढे जातीलच जातील. तर यामध्ये आपल्याला उद्यापर्यंत समजू शकेल नेमकं काय होतंय ते, का तर आता सुप्रियाताई सुळे यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारे कळवलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ह्या विषयी ती चर्चा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांची मागणी पण मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेली आहे. आता एवढ्यानंतर आतापर्यंतच्या अनुभवानुसार एवढ्यानंतर मुख्यमंत्री काहीतरी ऍक्शन घेणारच. आयोग तयार आहे, आयोग पेपर घ्यायला तयार आहे, आयोगाकडून काही डाऊट असणार नाही. पण आता आपलं कसं आहे बघा, रिव्हिजनचा कालावधी, रिव्हिजन करू का पेपर पुढे जायला हा विषय असेल. नेमकं काय केलं पाहिजे, तर माझं मत काय लक्षात घ्या, पेपर 28 तारखेला आहे हे डोक्यात ठेवा ज्यांना पॉसिबल आहे त्या विद्यार्थ्यांनी, आणि त्यानुसार तुमचा अभ्यास बंद पडू देऊ नका, चालू द्या, तुमचा अभ्यास चालायचा आहे तसा चालू द्या. जर पेपर पुढे गेलाच तर तो जास्त कालावधीला पुढे जाणार नाही, एक 15 एक दिवस तो पुढे जाऊ शकतो, ह्या व्यतिरिक्त तो जास्त पुढे जात नसतो. म्हणून एक पॉझिटिव्ह राहा, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी रिव्हिजन करा आणि जे पॉसिबल नाही पूर परिस्थिती भीषणता जिथं आहे त्या विद्यार्थ्यांनी पहिलं स्वतःला, कुटुंबाला, घरदाराला आणि गावाला सावरा, का तर शेवट अंतिमता सगळे आहेत तर आपण आहे, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. चालेल, तर हे डोक्यात ठेवा, पुढे गेला तर जाईलच, पण आपला अभ्यास बंद नका करूया, एवढंच मला सांगायचं आहे. चालेल, धन्यवाद.